स्मशानभूमीत दुचाकीच्या हेडलाईटच्या प्रकाशात उरकावा लागला अंत्यविधी. कल्याणच्या सापड गावातील एका स्मशानभूमीचा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये दिसत आहे की एका दुचाकीच्या हेडलाईटच्या प्रकाशात अंत्यविधी केला जात आहे. या स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ता नाही, स्वच्छतेसाठी पाणी नाही, त्या ठिकाणी लाईट देखील नाही. दुचाकीच्या हेडलाईटच्या प्रकाशात अंत्यविधी करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. KDMCकडे वारंवार पाठपुरावा करून देखील ही दुरावस्था असल्याची ओरड होत असून प्रशासनाचे दुर्लक्ष का असा सवाल या निमित्ताने होत आहे. तर हीच का स्मार्ट सिटीकडे वाटचाल असा सवाल जाणकार करीत आहेत.